थोडे पैसे दे ना, गर्लफ्रेंडला गिफ्ट घ्यायचंय, असा गर्लफ्रेंडसाठी वाहिलेला तो बॉयफ्रेंड आपल्या मित्राला म्हणू शकतो. पण गर्लफ्रेंडसाठी कोणी जर कोटींचा फ्रॉड केला तर? हो, असं झालंय. आता नेमकं झालं कुठं? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एका व्यक्तीने गर्लफ्रेंडला गिफ्ट देण्यासाठी चक्क एकवीस कोटींचा फ्रॉड केलाय. आता हा व्यक्ती नेमका कोण होता आणि तो काय काम करायचा, त्याने हा फ्रॉड नेमका केला कसा आणि पोलीस त्याच्यावर काय कारवाई करतायत, तो सध्या कुठे आहे, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रातील एका तेवीस वर्षीय व्यक्तीने त्याच्या मालकाच्या बँक खात्यातून एकवीस कोटी रुपये काढले आणि त्याचा वापर त्याच्या मैत्रिणीसाठी हिरे, आलिशान कार आणि चार बी एच के फ्लॅट खरेदी करण्यासाठी केला. harshal kumar kshirsagar एक संगणक ऑपरेटर, जो तेरा हजार रुपये मासिक पगारावर सरकारी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मध्ये काम करत होता. तो आता पळून गेलाय, पण जाताना एकवीस कोटींचा झटका देऊन गेलाय. नेमका कोण आहे harshal kumar kshirsagar आणि काय केलंय harshal kumar kshirsagar याने आणि कसं केलंय, चला पाहूया सविस्तर. क्षीरसागरने क्रीडा संकुलाच्या बँकिंग तपशिलांमध्ये फेरफार करून त्याच्या पदाचा गैरफायदा घेतलाय. त्याच्या बँक खात्याशी संबंधित ईमेल पत्ता बदलण्याची विनंती करण्यासाठी त्याने कॉम्प्लेक्समधील एक्सपायर्ड लेटर हेडचा वापर केला. किरकोळ फेरफार करून जवळपास सारखाच ईमेल I D तयार करून त्याने खात्याच्या कम्युनिकेशनवर कंट्रोल मिळवला, ज्यामुळे त्याला व्यवहार ऑफिशियल करण्यासाठी आवश्यक वन टाइम पासवर्ड म्हणजेच ओ टी पी इंटरसेप्ट करता आला. या प्रवेशामुळे त्याला इंटरनेट बँकिंग सुविधा ऍक्टिव्ह करण्याची आणि अनधिकृत निधी हस्तांतरणाची अंमलबजावणी करण्याची परवानगी मिळाली. आता याचा नक्की घटनाक्रम कसा होता, तर एक जुलै ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान क्षीरसागरने डझनभर व्यवहार केले आणि एकवीस पॉईंट एकोणसाठ कोटी तेरा वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये वळवले. क्रीडा विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक तफावत लक्षात घेऊन अधिकाऱ्यांना सावध केले, तेव्हा हा गैरव्यवहार उघडीस आला. आता कोण आहे हा harshal kumar kshirsagar? तर harshal kumar kshirsagar हा तेवीस वर्षीय कंत्राटी संगणक ऑपरेटर छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय क्रीडा संकुलात कार्यरत होता. त्याचा पगार अवघा तेरा हजार रुपये होता, पण त्याने एकवीस कोटींचा घोटाळा केल्याचा समोर आलाय. त्याने याच घोटाळ्यातून मिळालेल्या पैशाने एक पॉईंट दोन कोटी रुपयांची बीएमडब्ल्यू कार, एक पॉईंट तीन कोटी किमतीची लक्झरी एसयूव्ही आणि बीएमडब्ल्यू मोटरसायकल खरेदी केली, ज्याची किंमत बत्तीस लाख आहे. फक्त इतकंच नाही तर छत्रपती संभाजीनगर विमानतळाजवळील एका आलिशान बिल्डिंगमध्ये चार बी एच के अपार्टमेंट त्याच्या मैत्रिणीला त्याने गिफ्ट करून दिले. याच पैशातून त्याने हिऱ्याने जडवलेले चष्मे आणि सोन्याचे दागिनेही विकत घेतले. सध्या तरी पोलिसांकडून फोर बी एच के फ्लॅट आणि बीएमडब्ल्यू सील करण्यात आली आहे. आता हा घोटाळा करताना क्षीरसागर एकटा होता का? तर नाही, त्याच्यासोबत त्याचे दोन साथीदारही होते.
यशोदा शेट्टी हे एक सहकारी जिने त्याला फसवणुकीत मदत केल्याचा आरोप आहे आणि बी के जीवन, यशोदा शेट्टींचा नवरा, याच्यावर या चोरीच्या पैशाची मनी लॉन्ड्रिंग मध्ये भूमिका बजावल्याचाही संशय आहे. यात पोलिसांनी आतापर्यंत काय कारवाई केली आहे? तर पोलिसांनी यशोदा शेट्टी आणि बी के जीवन यांना अटक केली आहे आणि या रकमेतून खरेदी केलेली अनेक आलिशान वाहने जप्त करण्यात आली आहे. हर्षल कुमार क्षीरसागर हा सध्या फरार असून त्याच्या शोधासाठी पोलीस छापे टाकतायत. चोरीला गेलेला पैसा कुठे हँडओव्हर करण्यात आला त्या बँक खात्यांचाही अधिकारी तपास करतायत. आर्थिक गुन्हे शाखा आता तपासात गुंतली असल्याचं समोर येत आहे. या फसवणुकीत विभागातील किंवा बाहेरील इतरांचा सहभाग आहे का याचा पोलीस तपास घेतात. या प्रकरणाने सहकारी खात्यांची आर्थिक देखरेखीत गंभीर असुरक्षितता उघड करण्यात आली आहे. अकाउंट अपडेट डॉक्युमेंटेशनचा वापर करून क्षीरसागरने जितक्या सहजतेने सिस्टीम मध्ये फेरफार केला त्यावरून इन सिस्टीम कमकुवतपणा आणि कडक तपासणी आणि कंट्रोल यावर तडक कारवाई करत ही सिक्युरिटी जास्तीत जास्त टाईट कशी करता येईल याकडे सरकारने लक्ष देणे गरजेचं असल्याचं यातून दिसून येत आहे. आता या टाईट कंट्रोलसाठी सरकारने काय करायला हवं? तर अनेक मोठ्या व्यवहार किंवा बँकिंग डिटेल्समध्ये इलिगल बदल सारख्या संशयास्पद ऍक्टिव्हिटीजना हाय अलर्ट करणाऱ्या रिअल टाइम ट्रान्झॅक्शनची मॉनिटरिंग सिस्टीमचा वापर करून यांसारखे फ्रॉड रोखता येऊ शकतील. फायनान्शियल नोट्स ट्रान्सपरंट आणि अचूक आहेत का याची खात्री करण्यासाठी सरकारी खात्यांचे नियमित इंटरनल ऑडिट करून ही सरकारी खाती वेळोवेळी तपासली तर यांसारखे फ्रॉड झाले असतीलच तर ते वेळेवर लक्षात येऊ शकतात आणि यावर योग्य ती कारवाई होऊ शकते. आता B M W car, luxury S U V, four B H K apartment आणि इतर लक्झरी वस्तूंसह घोटाळ्याच्या पैशाने खरेदी केलेल्या सर्व मालमत्ता जप्त करण्यासाठी सरकार prevention of money laundering act म्हणजेच पी एम एल ए अंतर्गत तरतुदी लागू केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. क्षीरसागरने केलेल्या फ्रॉडमुळे त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात आलंय. आता त्यामुळे त्याच्या पुढच्या आयुष्यातील करिअरवरही परिणाम होऊ शकतोय. भविष्यात अशा फसवणुकीवर कंट्रोल ठेवण्यासाठी सरकारने मजबूत आर्थिक नियंत्रणे लागू केली पाहिजेत, तंत्रज्ञान अपग्रेड केले पाहिजे आणि विभागांना जबाबदार धरले पाहिजे. असं झालं तर आणि तरच पुढच्या दृष्टीने सरकार अलर्ट मोडवर जाईल. नाहीतर अशा कित्येक हर्षल कुमारने सरकारचे नाकाखालून जरी पैसे घेतले तरी सरकारला कळणार सुद्धा नाही. harshal kumar kshirsagar शिक्षा देऊन न्यायव्यवस्था राखण्यासाठी आणि चोरीला गेलेली निधी परत मिळवण्यासाठी त्यांना प्रयत्न करणे गरजेचे आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.